नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. रायगड जिल्ह्यात महायुती जागा वाटपावरून वाद निर्माण होण्याची चिन्ह दिसून येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने दावा सांगितला आहे. तसेच संकेत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच जिल्ह्यात महायुतीत धुसफूस समोर येण्यास सुरुवात झाली आहे. महेंद्र थोरवे यांच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा डोळा आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीच याबाबतचे स्पष्टीकरण संकेत दिले. तसेच महायुतीच्या नेत्यांकडे या मतदारसंघाची पक्षाने मागणी केली असल्याचेही तटकरे यांनी जिल्हा कार्यकर्त्यांच्या बैठकीत जाहीर केले होते. त्यामुळे जिल्ह्यात पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा दावा उफाळून येण्याची चिन्हे दिसून येत आहे. तर महाविकास आघाडी सरकारच्या पाडावाला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या वादाचा किनारा दिसून येत आहे. रायगड जिल्ह्यात शिवसेनेच्या तिन्ही आमदारांच्या आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदावर आक्षेप घेतला होता. तर शिवसेनेच्या आमदारांच्या मतदारसंघात त्या ढवळाढवळी करताना दिसून आल्या. पुरावेसे आणि विकास निधी मिळत नाही यासारखे आक्षेप शिवसेनेच्या आमदारांकडे घेतला होता. याबाबत तक्रारी करून त्यांनी दाखल उद्धव ठाकरे यांच्याकडे घेतली होती. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.